महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. रायगड जिल्ह्यातील शाळांना आज 15 जुलै रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. मुसळधार पावसाच्या धोक्यामुळे रायगड जिल्हा प्रशासनानं खबरदारी म्हणून हा निर्णय घेतलाय. रायगड जिल्ह्यातील काही भागांमध्ये कालपासून जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दिनांक 15 जुलै 2025 रोजी शैक्षणिक संस्थांना सुट्टी जाहीर करण्यात येत आहे, असे जिल्हा प्रशासनानं कळवलंय. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी माणगाव, तळा, रोहा, पाली, महाड आणि पोलादपूर या सहा तालुक्यातील शाळा महाविद्यालयांना 15 जुलै रोजी सुट्टी जाहीर केली आहे. या भागांमध्ये अतिवृष्टीमुळे नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून काही ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी हा निर्णय घेण्यात आलाय आणि लोकांना अनावश्यक प्रवास टाळण्याचं आवाहन करण्यात आलंय. रायगड जिल्ह्यातील इतर भागांमध्येही मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं, असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.